काय बोलतो ऐकताय ना?
आहे ना, तुमच्या मागे आहे ना आम्ही.
हा, पण मागेच राहा बरं, घरी नका जा.
नाही नाही, तुमच्या मागे आहे आम्ही.
हा. भगवान परमात्म्याने सांगितलं असं नाही चालणार, असे लेचे पेचे नाही चालणार आपल्या मागे. आपल्या मागे बलवान पाहिजे. दही खा, दूध खा, तूप खा, लोणी खा, धष्टपुष्ट व्हा. म्हणजे का भानगडी करायच्या? हो करायचे आहे. तो कंस मामा आहे, त्याचाही नाश करायचा आहे. मोठे मोठे काम आपल्याला करायचे आहे, त्याच्याकरता तुमची गरज आहे. याल तरी यावे लागे अवघे माझ्या मागे मागे. चला, भगवंताने गोपाळांनी सांगितलं काही हरकत नाही, पण देवा आज देतो पोट भरीन पुरे म्हणाला तो वरी. भगवान सांगतात तुम्हाला इतकं खायला देईन मी, किती इतकं खायला देईन की दररोज पंगत लावून देईन. तुम्ही नाही दिली तर दुसऱ्या गावावरून आणेन. दररोज सकाळ संध्याकाळ किती या बसा पारायणाला, किती खा, किती दूध पाहिजे दूध प्या. कारण समर्थाच्या पोरांचा काही कमी नाही बरं. समर्थाच्या पोरांना फक्त हाक दिली पाहिजे, त्याच्या हाकेला प्रतिसाद असतो. आज देतो पोटभरी. मग तो पेंड्या होता, तो पेंड्या म्हणले देवा तुझ्या घरी देशील का? तुम्हाला हसू आलं म्हणजे तुम्हाला कळलं. तुम्हाला खरं राजकारण सांगू का? खाणाऱ्या माणसानं कोणाच्या घरी न कुठून आणि कसं आणलं हे पाहायचं, कारण आणणाऱ्याला कष्ट पुरतात, लोकांना पटवणाऱ्याला कष्ट पुरतात. पटवणं सोपी गोष्ट नाही. आणि आपण म्हणतो मग असं मग तसं मग येऊ, तसं नाही. तू आपलं काम काय आहे फक्त हा ऐका. भगवंत म्हणतात नाही रे, मी असं आहे, माझ्या घरी नाही तुमच्याच घरी. हा, माझी कला वेगळी आहे, माझ्या घरी कशाला, तुमच्याच घरी. दुसरा दिवस उजाडला, सर्व गोपाळांना बरोबर घेतलं, निघाले आपले गोपिकांच्या घरी. पटकन दही दूध तूप लोणी फस्त केलं. ऐका, काहींचे डेरे होते, उताने टाकले. ऐका, काहींच्या डेऱ्यातलं लोणी वरच्यावर खाऊन टाकलं. सकाळ झाली, गवळणी उठल्या, पाहू लागल्या. काय दिसलं?
पाहती गवळणी, पाहती गवळणी, पाहती गवळणी, पाहती गवळणी,
पाल घे दुधाने, तवती पाल घे दुधाने,
तवती पालकी दुधाने, तवती पालखी दुधानी.
नंदाची पोरे,
भरती नंदाची पोरे, भरती नंदाची पोरे.
वाहती गवळणी, सर्वच्या सर्व गवळणी. अनेक वचनाचा भाव आहे नाही, म्हणजे एक गवळण नाही तर सर्व गवळणी, कारण सर्वांच्या घरी तोच पराक्रम होता. काय तवती पालखी दुधाने. बघा आता लक्षात घ्या वाक्यरचना. गवळणीच्या घरी जाणं, त्यांच्या डेऱ्यातलं दही खाणं, लोणी खाणं, त्यांची दुधाने फोडणं चांगलं का वाईट? बोला, प्रश्न कसा टाकला मी, चांगलं का वाईट? हा, तुम्ही म्हणाल हे का चांगली गोष्ट आहे का घरी जाणं दही दूध खा? पहिली गोष्ट लक्षात घ्या, गोपिकांच्या घरी परमात्मा जातो ते भाग्य. कोणाच्या घरी कोणी जातो का? वेटिंग लिस्ट असते, साध्या आमच्यासारख्या कीर्तन करायला लिस्ट असते, या महाराजा संध्याकाळी जेवण भरपूर आहे, मागेच लागलेले लोक, वेटिंग लिस्ट आहे. मग सामान्य माणूस जातो का? तो देव जाईन का कोणाच्या घरी? हा जाईल, जाणार नाही. पण गोपिकांच्या घरी गेला, भाग्यवान आहे त्या, कारण त्या निर्वैर होत्या, निर्मत्सरी होत्या आणि अंतःकरणामध्ये भक्ती होती, आणि म्हणून गोपिकांच्या घरी भगवान परमात्मा गेला. कोणाच्याही घरी कोणी जात नाही. तिथे प्रेम लागतं, आदर लागतो, सन्मान लागतो. हा एक भाव. दुसरी, बरं गेला तर गेला, नुसता गेला नाही, तर त्यांचं लोणी खाल्लं. लोणी खाल्लं म्हणजे नेमकं काय केलं तर चित्त चोरलं. चित्त, आणि खरं चित्त चोरलं पाहिजे, बाकीच्या चोऱ्या कामाच्या नाही, तर चित्ताची चोरी केली आणि दुधाने फोडल्या. फोडल्या म्हणजे काय केलं? आता दुधाने फोडणं चांगली गोष्ट आहे का? नाही, पण फोडली ही कृपा आहे. ही कृपा कोणती? तर तुमच्या प्रारब्ध भोगाचा नाश केला. प्रारब्ध संपलं ना आपलं, वाईट प्रारब्ध भगवंताच्या दर्शनानं समाप्त होतं. तुमच्या वाईट दिवस देवाच्या दर्शनानं नाहीसे होतात. देवाच्या दर्शनाला लोक दूर दूर का जातात? भागवतामध्ये असं आहे, भागवत वाचा तुम्ही, आता पुढे वेळ आली तर तुम्हाला सांगेन मी उपक्रम. भागवतामध्ये असा आहे की आजच्या काळामध्ये अशी सुरुवात आहे, भागवतातलं वाक्य सांगतो बरं, की जवळची तीर्थ हे लोकांना आवडणार नाही आणि दूरचे तीर्थ पुण्यकारक मानले जाते. जितकं जितकं आपल्या गावापासून जास्त दूर ते तीर्थ पॉवरफुल. तापी मैया, तापी, तापीला काय, हे आज कलियुगातलं वर्णन आहे आणि भागवतातलं वर्णन आहे. तुम्ही वाचत जा जरा चांगलं आपलं. म्हणून तुम्हाला सांगतो, परमात्मा गोपिकांच्या घरी जाण्याकरता त्यांचं शुद्ध प्रेम होतं, सात्विक भाव होता, अंतःकरण होतं आणि त्यांचं प्रारब्ध कर्माचा नाश आणि भगवंताच्या दर्शनानं त्या ठिकाणी झाला. आणि म्हणून आता सकाळ झाली आणि सकाळ झाल्याच्या नंतर त्या गोपिकांनी पाहिलं, पाहती गवळणी तवती पालखी दुधाने, का ग हे काम कोणी केलं? म्हणती नंदाच्या पोरे आज चोरी केली खरे. म्हणजे नंदाचा मुलगा जो कृष्ण आहे ना, त्याचंच हे काम आहे, त्याच्याशिवाय हे काम करणारा दुसरा कोणी नाही. तया विना नासी नो हे दुसरिया आईशी, त्याच्याशिवाय हे काम करणारा दुसरा कोणी नाही. मग काही स्त्रियांनी विचारणा केली गोपिकांनी, त्यांनी म्हटलं एवढा तो पराक्रम दाखवतोय आणि करतोय वगैरे वगैरे, हे सर्व खटाटोप तो करतोय, त्याला इथे आणलं कोणी? कारण आणणारा दोषी आहे की नाही? हा, तो चोऱ्या करतो, खोळ्या करतो, अमुक करतो. हा, मासा खोळ्या चोऱ्या करणारा आपल्या नगरामध्ये आणला कोणी? तो दोषी आहे की नाही? पण त्याला आणणारे कोण होते माहितीये का? तिथे अर्थ आहे, तिथे अर्थ असा आहे की देव हा निर्गुण स्वरूपात आहे. त्या निर्गुण स्वरूपातल्या देवाला सगुण स्वरूपात संतांनी आणलं. त्याला आणलं कोणी? त्याचं उत्तर जगद्गुरु तुकोबाराय देतात. सवे तू क्या मे, सवे तू क्या मेला, सवे तू क्या मेला,
सवे तुका मेला, सवे तुका मेला.
तेणे अगुणा आणेला, तेणे अगुणा आणेला, म्हणती नंदाची या पोरे, आ म्हणती नंदाची या पोरे, म्हणती नंदाची या पोरे, आ आजी चोरी केली खरे.
म्हणती नंदाची पोरे, म्हणती नंदाची या पोरे, म्हणती नंदाची या पोरे, आरती चोरी केली खरे.
सवे तुक्या मेला, जगद्गुरु तुकोबारायांनी त्या परमात्म्याला आणलं. म्हणजे देवाला जर आपल्या घरी आणायचं असेल, ध्यानात घ्या, तुम्हाला देव पाहिजे का? पाहिजे. मग देवाला जर आणायचं असेल तर दररोज तुम्ही माऊलींकडे या आणि माऊलीला सांगा, कारण माऊलीशिवाय देव येणार नाही, तुकोबांशिवाय देव येणार नाही, कारण संताशिवाय देव येत नाही. कारण संतच देवाचं दर्शन, संत दर्शनी हा आणि पद्मनाभ सूत्र आहे.
भाव जोडियला.
कारण संतांचं दर्शन झाल्याशिवाय तुम्हाला भगवंताची प्राप्ती होणार नाही. आणि देवाची प्राप्ती झाल्याशिवाय आपल्या संसारात कितीही काही असू द्या, सुख नाही. कारण धन असलं म्हणून सुख नसतं, पुत्र पौत्र असले म्हणून सुख नसतं, तुमचं शरीर मजबूत असलं म्हणून सुख नसतं. तुमच्या जीवनात किती वैभव असू द्या, पण देव नसेल तर सुख नाही. आणि ते सुख प्राप्त करून देणारे संत आहेत. आणि म्हणून आमच्या माऊलींच्या दर्शनात हा लाभ आहे, तुकोबांच्या दर्शनात लाभ आहे. म्हणून सवे तुक्या मेला तेने अगुण आणिला, म्हणती नंदाची या पुरी आजी चोरी केली खरे. संप्रदायाच्या नियमाला अनुसरून कोणी आळस न करता एका मोठ्या प्रेमाने आपण भगवंताचं भजन करू. आणि उर्वरित राहिलेल्या 10 मिनिटांमध्ये काल्याचा प्रसंग सांगतो आणि आपल्या सेवेला पूर्ण विराम देतो. हाताने टाळी, मुखाने चिंतन. हरी विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.